डंका महोत्सव ही केवळ पूजा नसून सोलापूरच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा एक भाग आहे. समाजातील विशिष्ट घटक एकत्रित येऊन आपली ओळख आणि श्रद्धा जपतो. जोडभावी पेठेत हजारो जणांनी तुळजापूरच्या दिशेने तोंड करून तुळजाभवानीची केलेली आरती पाहण्यासाठी संपूर्ण परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सोनेरी रथातून जोडभावी पेठेतील उत्सवाच्या ठिकाणी तृतीय पंथीयांच्या आराध्य देवीचे वाजत गाजत जवळपास चार वाजता आगमन झाले. त्यानंतर उपस्थित भक्त मंडळींनी देवी मातेचे जागेवरूनच ओवाळून पूजन केले. उत्सव ठिकाणी उभारलेल्या छोटेखानी मंडपात देवी मातेला आसनस्थ करण्यात आल्यानंतर उपस्थित सर्व हजारो जगजोगती तृतीयपंथी भक्तांनी पूजन व देवीचा जागर सुरू केला. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या मंगळवारी सोलापुरात ही डंका पूजा करण्याची परंपरा आहे. तुळजापूरच्या दिशेने तोंड करून हजारो भक्तगणांनी उभे राहून पाच छोटे दगड, पान सुपारी एका रांगेत मांडून त्यावर हळद कुंकू वाहून कापुराचा दिवा लावून पूजन केले. पूजेसमोरच त्यानंतर नारळ वाढवून देवीचा जागर करत एकमेकांची गळाभेट घेण्यात आली. सर्वात शेवटी या ठिकाणी जमलेल्या जगजोगतींनी तृतीयपंथी यांच्याकडून तुळजापूरच्या दिशेने MahaAarti करण्यात आली.
माझं नाव धनराज सिद्धराम गोडकुंबे, मी राहणार सोलापूरकर, मी कुंकूवाला नायक. इथं की आम्ही कधी कागट बसीना मंगळवारी आम्ही येतो इथं. आमच्या वाडवडिलाचे, आमचे गुरुगोसाव्याचं आम्ही इथं येऊन हळदी कुंकू टाकून पूजा करून आमचं काय असेल ते आम्ही इथून ना मग आम्ही जोगवा मागायला सुरू होत असतो.